सर नमस्कार, अ, तुमचं नाव आणि येथील पूर्ण पत्ता सांगा ना.
नमस्कार सर. लक्ष्मण पुंजाराम शिरसाट, राहणार वाकडी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
हं. ओके, आता हा जो पूर्ण मिरचीचा प्लॉट आहे, किती क्षेत्र आहे सर हे?
सर, हे माझं दोन एकर क्षेत्र आहे.
पूर्णपणे दोन एकर.
हो, सतरा हजार.
किती रोपांची लागवड आहे? सतरा हजार दोन एकरमध्ये. ओके ओके. अ, याला जे काही तुम्ही SCT VEDIC तंत्रज्ञान वापरताय याची तुम्हाला माहिती सुरुवातीपासून कशी मिळाली?
हो, मला माहिती सर, हे आमच्या इथं व्हिजिट द्यायला आली होती.
हं, विष्णू खडके सर.
मग ते हां, विष्णू खडके सर आमच्या इथे व्हिजिट द्यायला आले.
हां.
त्यांनी बघितला तर माझा प्लॉट, त्यांनी बघितल्यानंतर तो प्लॉट माझा खूप खराब होता.
हं, हं. पूर्णपणे डॅमेज झाला होता.
हो, डॅमेज झाला होता, उपटाच्या याच्यात आला होता माझा प्लॉट.
हां.
पण यांनी सांगितलं, बाबा आमच्या तुम्ही आमचं प्रोडक्ट वापरा आणि तुम्ही नंतर बघा, सहा ते सात दिवसांनी रिझल्ट बघा.
हं. बरं बरं. म्हणजे एकदा तुम्हाला ते माहिती देण्यासाठी आले, तुमच्या प्लॉटची पूर्णपणे कंडिशन बघितली.
मग हां हां प्लॉट हो, माहिती बघितली तर खूप अशी म्हणजे खूप बेकार परिस्थिती होती माझ्या प्लॉटची.
ओके, काय कंडिशन होती तेव्हा या प्लॉटची? बरं,
उपटाच म्हणजे आम्ही जवळपास खूप प्रयत्न केले पण प्लॉट काही सुधरत नव्हता.
किती दिवसाच प्लॉट होता तेव्हा?
तेव्हा जवळपास एक महिन्यात प्लॉट होता.
एक महिन्यात. त्याची काय
ग्रोथ एकदम खूप कमी होती सर.
एकंदरीत किती अंदाजे? एक अर्धा फूट, अर्धा फूटमध्ये
हे असं हा अर्धा फूट अर्धा फूट झाड
अर्धा फूट पूर्ण पिवळा पडला तो,
काही पिवळा वगैरे पडला होता, काही समस्या होती पूर्णपणे?
पिवळं पिवळं पडलेलं होतं प्लॉट.
पूर्ण पिवळा.
हो,
ओके, तुमची यांच्याकडे एकदा व्हिजिट झाली होती.
मग मी इथं आलो होतो सोमनाथ सरांकडं.
हां. हम्म, हम्म.
मग मी त्यांचे यांचा प्लॉट जरा म्हणजे असं उपटाच्याच याच्यात होता. मग मग मी त्यांना म्हटलं आठ दिवस मला द्या, आठ दिवसात तुम्हाला शंभर टक्के त्याचा फरक दाखवतो.
हम्म. हम्म. सुरुवात कशी केली होती तुम्ही?
सुरुवात आम्ही पहिलं सॉईल सोडलं, त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी फवारणीला दिलेले आम्हाला.
ओके. हम्म.
तर नंतर सॉईल सोडल्यानंतर तीन ते चार दिवसातच आम्हाला रिझल्ट दिसले त्यांचे.
काय बदल काय दिसला होता प्लॉटमध्ये?
डायरेक्ट माझे झाडं म्हणजे खूप ते पिवळे होते, ती काळे कुंग झाले होते, असे
हम्म.
डेव्हलपमेंट झाली
एकदम भारी झाले होते.
म्हणजे ॲटलीस्ट तीन चार दिवसानंतर जे काही ड्रिप ॲप्लिकेशन
दोघं पण.
हो,
केलं, सॉईल चार्जर एनर्जी जे काही सोडलं असेल तुम्ही, त्याच्यामुळे तुम्हाला बदल दिसायला सुरुवात केला.
हां,
ओके, आणि त्याच्यानंतर बेसल डोस वगैरे काय दिला होता त्यांना?
मी काय केलं सर, त्यांना पहिल्यांदा सुरुवातीला सॉईल दिलं, नंतर दुसऱ्या बारी पुन्हा सॉईल आणि एनर्जी बूस्टर दिलं जमिनीतून.
हम्म. हां, जमिनीतून.
मग ते काय आलं, त्यांची डेव्हलपमेंट खूप चांगली झाली आणि ती पिवळट होती थोडी, मग ती ग्रोथ घ्यायला लागली आणि काळोख केली.
हम्म. हम्म. बरोबर.
मग त्यांना म्हटलं बाबा आठ दिवसांनी तुम्ही बेसल डोस याला द्या त्यांना.
हां, भरून घ्या.
मग त्यांनी काय केलं, पंधरा दिवसानंतर यांना बेसल डोस भरला.
हम्म.
आपण काय केलं, R N P H plus K आणि एस एस एम असं दोन दोन एक एक त्यांना बेसल डोस दिला.
हम्म. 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 म्हणजे पूर्णपणे आपला जो बेसल डोस तो दिला तुम्ही त्यांना. हां.
तर त्यांची ग्रोथ पहिल्यांदा त्यांना वाटत होतं बाबा हे प्लॉट आपल्याला टिकणार नाही, पण ज्यावेळेस त्यांनी बेसल डोस भरला, सॉईल चार्जर पूर्ण ताकदीने सॉईल चार्जर दिलं त्यांनी, एका महिन्यात वीस लिटर गेलं सर याला.
हम्म. हम्म. एका महिने वीस वीस लिटर.
हां, आता एका महिन्यात वीस लिटर गेल्यानंतर तुम्हाला हा हा त्यांचा आपल्या समोर रिझल्ट करा रिझल्ट आहे, हे तुम्ही पाहू शकता.
हां.
हे
आता असं कोणी विश्वास ठेवेल का हा प्लॉट जो आहे तो उपटून टाकायचा होता?
बरं आहे, आता
नाही
हां
त्यांच्या गावात माहिती आहे सर.
आता ठेवू शकत नाही, कारण आता बघायला ते सर तर तेच खूप म्हणते बा, आमच्या शेजारीच म्हणत होते अगोदर, आमच्याच दिव एकाच दिवशी लावलेला आम्ही प्लॉट इथं खाली शेजाऱ्याचा आणि आमचा प्लॉट, तर आमचा प्लॉट खराब झाला होता, त्याचा चांगला होता.
हां. हां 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 हम्म.
तर आता तोच आमच्याकडे आला बा, तुम्ही कोणती औषध घेतली आम्हाला सांगा सरांनी घेतली.
कधीच लागवड आहे?
तर आमची पंधरा एक मेची लागवड सर.
एक मेची लागवड आहे.
हो.
तर सर याच्यात गवत खूप होतं की तणनाशक मारलं म्हटलं नाही, म्हटलं त्यांना म्हणलं निंदून घ्या.
हां. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यात त्याचा परिणाम काय होतो सर, ते आपल्या फुलावर होतो.
हम्म. बरोबर आहे.
आपण जे तणनाशक मारतो मग आपण काय म्हणतो, फुल ड्रॉप उरवतो.
हम्म. ते नाव होतं तणनाशक आहे, तण असू नाही तर पीक असो कुठले, ते नाशच करणार आहे.
हां ठीक आहे, हां असं होतं. तर त्यांनी पूर्ण पत्ते ते आपलं आपलं म्हणतो आपलं तीन पत्ते पा हे करायचं, त्यांनी ते हां पूर्ण केली सर, व्यवस्थित पाळलं.
हम्म. विधिपथ्य साधना पूर्ण त्यांनी व्यवस्थित पाळल्या. बरं, ओके.
त्यांच्यासमोर असा आता हा रिझल्ट आहे
आता पहिला तोडा किती निघाला तुमचा?
माझा पहिला थोडा सत्तर क्विंटलचा निघाला होता.
सत्तर सतरा क्विंटलचा.
हां नाही सतरा सतरा क्विंटल, हां सतरा क्विंटल.
ओके. आणि दुसरा तोडा?
आता निघेल सर, आता जवळपास पंचवीस क्विंटल जवळपास निघाला.
ओके, म्हणजे जवळपास एक आठ ते दहा क्विंटल तुम्हाला हे वाढून भेटणार आहे.
हां हां
वाढून भेटणार ते सर.
आता रेट काय चालू आहे?
सत्तर रुपये सर, बहात्तर रुपये सर.
सत्तर बहात्तर रुपये जवळपास चालू आहे सर आता.
बरोबर आहे.
आता मला सांगा पंचवीस क्विंटलचा बहात्तर रुपयाने जरी लावला सर तर ते पैसे किती होतात सर?
हां. हम्म. आणि याच्यावरती आपण जर बघितलं एक नॅचरल लस्टर आहे बघा.
लस्टर. आणि त्यांचं एक
हां
हां.
आचार्य सर, तेव्हा काय म्हणतात की याच्यावर जे आपण वॉटर चार्जर वापरतो का नाही कंपल्सरी, याची चमक मार्केटमध्ये गेल्यानंतर दोन ते तीन रुपयाचा हेरफेर पडतो तेलासारखी.
हम्म. हो हो. हम्म. त्याला सारखी चमक दिसते.
हो
आता तुम्ही बघितल्यानंतर ते तोडलेलं आहे, हार्वेस्टिंग केलेला माल आहे, त्यात लय मोठा बदल आहे की व्यापारी याच्याकडे बघते याला चमक म्हणजे याच्यावर जे लस्टर आहे आपलं की ते वेगळंच आहे.
हो हो हो. हम्म. बरोबर. हां. हम्म. काय वाटतं का मार्केटमध्ये काही बदल वगैरे भावामध्ये रेटमध्ये काही बदल वगैरे दिसून येईल?
हो मार्केटला दोन ते तीन रुपये या भाव शिल्लक भेटतो सर.
आता जरी तुमचे एक किलो मागे दोन ते तीन रुपये वाढत आहे आणि तुमचं आता जवळपास पंचवीस क्विंटलपर्यंत तुमचं तोडा निघणार आहे.
हो हो
मग तुमचे जे काय तुम्ही जेवढी काही खर्च केला आहे, जे काही इन्व्हेस्टमेंट आहे ते सर्व याच्यामधून निघून जाणार आहे.
हो निघणार
तुम्हाला काढून टाकायचा होता, आता हा प्लॉट चांगला झालेला आहे. एकंदरीत अजून किती चालेल काय वाटतं?
नाही आता सर आम्हाला तर तुमचं प्रोडक्ट वापरल्यानंतर शेवटपर्यंत असाच प्लॉट चालेल, मला हीच गॅरंटी. कारण
आता शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगू इच्छित नेमकी कसा वापर केला पाहिजे?
चांगलं तुमचे प्रोडक्टचा वापर खूप भारी आहे आणि तुम कारण केमिकल वापर न करता तुमचं प्रोडक्ट सॉईल चार्जर हे वगैरे वापरले तर खूप छान, म्हणजे रिझल्ट खूप चांगला आहे त्यांचा.
हम्म. कारण की केमिकल वापरून माती तर नापीक करतोय, परत दूषित पण होते आपल्याकडून.
हो.
आणि विशेष काय सर की केमिकल वापरल्यावर आपल्याला रिटर्न भेटेल किंवा नाही भेटणार ही अपेक्षा नाही.
हां, याची अपेक्षा नाही.
हे <laughs>
केमिकलचं कसं आहे सर, पाचव्या ते चौथ्या दिवशी फवारणी घ्यावं लागते. तुमची फवारणी घेतल्यानंतर आठ ते दहा दिवसांनी तुमची फवारणी
हम्म.
आठ दिवस जातात सर, आठ दिवस.
आठ दिवस जात असतो सरासरी.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद सर.